नमस्कार श्रोते हो, आज मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायातील श्लोक 31 ते 43. यानंतर आपला चौथा अध्याय सुरू करूयात. तर 31 ते 43 यांचा मराठीमध्ये अर्थ आपण बघणार आहोत. तर श्लोक 31 असा आहे. ये मे मतमिदं नित्यमनु तिष्ठन्ति मानवाः श्रद्धावन्तो नसूयन्तो मुच्यन्ते तेपि कर्मभिः. जे माझ्या या उपदेशांचे अत्यंत भक्तिभावाने पालन करतात आणि दोषांच्या दृष्टीपलीकडे राहतात ते कर्मांच्या बंधनातून मुक्त होतात. श्लोक 32 असा आहे. ये त्वेत दभ्य सुयंतो नानुतिष्ठन्ति मे मतम सर्वज्ञान विमूढांस्तान् विद्धि नष्टान चेतसः. परंतु ज्यांना माझ्या शिकवणुकीत दोष आढळतो ते ज्ञानापासून वंचित राहतात आणि विवेकहीन असतात. या तत्वांकडे दुर्लक्ष करून ते त्यांच्या विनाशाचे कारण बनतात. सदृशं चेष्टते स्वस्यां प्रकृते ज्ञानवानपि प्रकृतीं यान्ति भूतानि निग्रह किं करिष्यति. बुद्धिमान लोक देखील त्यांच्या स्वभावानुसार वागतात, कारण सर्व प्राणी त्यांच्या नैसर्गिक प्रवृत्तींनी चालत असतात. त्यांना दडपून काय प्राप्त होऊ शकते? तर श्लोक 34 असा आहे. इंद्रियस्य इंद्रिय त्यार्थे रागद्वेषो व्यवस्थितौ तयोर्न वशमागच्छेतो हास्य परिपंथिनौ. श्लोक 34 मध्ये असं सांगितलं आहे, इंद्रियांना स्वाभाविकपणे इंद्रिय वस्तूंबद्दल आसक्ती आणि घृणा असते, परंतु मनुष्याने त्यांच्यावर प्रभाव पाडू नये, कारण ते आत्मकल्याणाच्या मार्गातील अडथळे आणि शत्रू आहेत. श्रेयांस वधर्मो विगुणः परधर्मास्तव नुष्ठितात स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. एखाद्याने नेमून दिलेले कार्य निर्दोषपणे पार पाडणे हे दुसऱ्याने नेमून दिलेली कामे योग्यरित्या पार पाडण्यापेक्षा खूप चांगले आहे. किंबहुना इतरांना धोका असणाऱ्या धोकादायक मार्गावर जाण्यापेक्षा कर्तव्य पार पाडताना मरण पत्करणे हे कधीही चांगले. श्लोक 36. अर्जुन यावर म्हणाला, अथ केन प्रयुक्तोय पापम चरती पुरुषः अन्निच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजित. तर अर्जुन म्हणाला, हे वृष्णिवंशी श्रीकृष्णा, इच्छा नसतानाही मनुष्य पापी कृत्यांकडे का झुकतो? असे दिसते की त्याला पापी कृत्ये करण्यास भाग पाडले जाते. अर्जुनाच्या या प्रश्नावर श्री भगवान श्रीकृष्ण म्हणतात पुढच्या श्लोकमध्ये की श्री भगवान उवाच काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव महाशनो महापाप्मा विद्वये नमिह वैरिणम. तर भगवान श्रीकृष्ण म्हणताय की रजोगुणाच्या सान्निध्यात असल्याने किंवा सानिध्यात आल्याने जी वासना उत्पन्न होते आणि नंतर क्रोधाचे रूप धारण करते, तिला पाप आणि जगाचा सर्वत्र भस्म करणारा शत्रू समजा. म्हणजे एक बरोबरच आहे की रजोगुणाचा ज्यावेळेस आपल्या मनावरती परिणाम व्हायला लागतो, आपण मनामध्ये त्या इच्छा जाणून बुजून तयार करायला सुरुवात करतो, त्यानंतर त्या इच्छा जर पूर्णत्वास नाही गेल्या तर आपल्या मनाची चिडचिड निर्माण होते आणि त्यानुसारच आपल्याकडून त्या चिडचिडच्या बदल्यात क्रोध उत्पन्न होतो त्या व्यक्तीबद्दल, त्या इच्छेबद्दल, आणि नंतर त्या इच्छेचं पापामध्ये रूपांतर होतो. म्हणून ही जी वासना उत्पन्न होते रजोगुणामध्ये, त्याला तुमचा शत्रू समजा, असं श्रीकृष्ण या श्लोकामध्ये सांगताय. धुमेना वियते वर्हीयथादर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेने दमावृतम. ज्याप्रमाणे आग धुराने झाकलेली असते, आरसा धुळीने झाकलेला असतो आणि गर्भ गर्भापासून लपलेला असतो, त्याचप्रमाणे मनुष्याचे ज्ञान वासनांनी झाकलेले असते.
तर आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कौंतेय दुष्पुरे नान लेन च. तर हे कुंतीपुत्र, अशा रीतीने ज्ञानी माणसाचे ज्ञानही अतृप्त वासनांच्या रूपाने सतत शत्रूने झाकलेले असते, जे कधीही तृप्त होत नाहीत आणि अग्निप्रमाणे जळत राहते. इंद्रियाणी मनो बुद्धिरस्या धिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयत्येष ज्ञानमावृत्य देहिनम. तर इंद्रिये, मन आणि बुद्धी हे इच्छेचे प्रजनन केंद्र आहेत असे म्हटले जात. त्यामुळे ज्याद्वारे ते मनुष्याच्या ज्ञानावर छाया करतात आणि मृत लोकांना मोहित करतात, मूर्त लोकांना मोहित करतात. मूर्त लोक म्हणजे ज्यांच्या इच्छा ते कंट्रोल करू शकत नाहीत, ज्यांचा मनावर ताबा नाही, अशा लोकांना ते मोहित करतात. ज्यांचा इंद्रियांवर ताबा नाहीत असे ते लोक. तस्मात्व मिंद्रियाण्यांदो नियम्य भरतर्षभ आत्मानं प्रजहि ह्योनम ज्ञानविज्ञान नाशनम. तर म्हणून हे भरतामध्ये सर्वश्रेष्ठ या इंद्रियांना सुरुवातीपासूनच नियंत्रणात ठेवून पापाचे मूर्तिमंत आणि ज्ञान आणि आत्मसाक्षात्काराचा नाश करणाऱ्या इच्छेचा शत्रूचा वध कर. आपणही सर्वांनी या गोष्टीचं अनुसरण केलं गेलं पाहिजे. तर इंद्रियांना, आपले जी 5 इंद्रिये आहेत त्यांना वशमध्ये करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं मेडिटेशन आहे. मेडिटेशनमध्ये तुमच्या इच्छा, तुमचे इंद्रिय तुमच्या काबूमध्ये होण्यास मदत होते. तुमच्या मनावर तुमचा नियंत्रण चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. तर पुढच्या श्लोकामध्ये, श्लोक 42 मध्ये असं म्हटलं आहे, इंद्रियाणी पराण्या हुरिंद्रियेभ्यम परम मनः मनस्तस्तु परा बुद्धिर्यो बुद्धे परतस्तु सहा. तर इंद्रिये भौतिक शरीरापेक्षा श्रेष्ठ आहेत, मन इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे, बुद्धी मनापेक्षा श्रेष्ठ आहे आणि आत्मा बुद्धीच्या पलीकडे आहे. तर श्लोक 43 म्हणजे तिसऱ्या अध्यायातला शेवटचा श्लोक, तो असा आहे, एवं बुद्धम परम बुधध्वा संस्तभ्यात्मा नमात्मना जही शत्रू महाबाहो कामरूपम दुरासदम. तर अशा प्रकारे हे पराक्रमी शस्त्रधारी, आत्म्याला प्रापंचिक बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आहे हे जाणून आपल्या इंद्रियांवर, मनावर आणि बुद्धीवर नियंत्रण ठेवा आणि आत्मज्ञानाने वासनेच्या भयंकर शत्रूला दाबून टाका. तर तिसऱ्या अध्यायामध्ये इतकंच सांगितलेलं आहे. पुढे आपण सुरुवात करूया अध्याय चौथा. जय श्रीकृष्ण.